मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील देवा तुझे किती ही कविता बघणार आहोत. या कवितेचे लेखक ग. ह. पाटील हे आहेत. या कवितेत लेखकांनी देवाने दिलेल्या सृष्टीचे अप्रतिम असे वर्णन केलेले आहे. या कवितेत लेखकाने देवाला prartana केलेली आहे की देवा, जसं तुझं सुंदर आकाश आहे, सुंदर प्रकाश आहे, जसं सुंदर चांदणे, सुंदर चंद्र, सुंदर झाडे, सुंदर पक्षी, त्यांचे गोड गाणे, सुंदर वेली, सुंदर फुले ही सगळी तुझीच आहे, तसे आम्ही मुलेसुद्धा तुझीच आहे, अशी prartana कवीने या कवितेत देवाजवळ केलेली आहे. तर चला तर आपण ही prartana म्हणूयात. देवा तुझे किती, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे. देवा तुझे किती सुंदर प्रकाश, सुंदर आकाश, सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती. देवा तुझे किती सुंदर वेलींची, सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, देवा तुझे किती. धन्यवाद.